हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर सगळ्याच आईसाठी जो प्रश्न असतो म्हणजे मुलांना डब्यात काय द्यायचं, तर आज छोटीशी सिंपल recipe घेऊन आले, आलूची थोडीशी चटपटीत भाजी. तर पहा, असे उभे आडवे तुम्हाला जसे हवे तसे कट करून घ्या, त्याला गरम कढईमध्ये टाका, कारण त्यात थोडंफार पाणी जे उरलेलं असतं ते थोडंसं कमी होऊन जातं आणि म्हणजे तेल टाकलं तर तडतडत नाही, अंगावर येत नाही, म्हणून अगोदर आलू टाका आणि त्याच्यानंतर एका मिनिटाने परतून पाणी सगळं कमी झाल्याच्यानंतर तेल टाका आणि तेल टाकल्याच्यानंतर थोडंसं आणखीन थोडंसं परतून घ्या आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला हवं असेल तर मी अगोदर मीठ टाकते आणि मीठ टाकून ते थोडंसं छान असं लगेच व्यवस्थित शिजलं जातं. आणि त्याच्यानंतर ना मी थोडंसं तेल टाकल्याच्यानंतर मीठ टाकून मध्ये कांदा एक ॲड करणार आहे, कारण अगोदर जर मी कांदा टाकला ना तर कांदा करपून जाईल, त्यामुळे मी ना आधी कांदा टाकलेला नाही. थोडंसं फ्राय केल्याच्यानंतर बाजूला थोडासा कट करून कांदा टाकलेला आहे. आबडधोबड जास्त काही बारीक करत बसलेली नाही मी, कारण आपल्याला फ्रायच करायचा, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. त्यामुळे पहा मस्त असे आलू फ्राय होत आहेत. आता मीठ टाकलेलं आहे मी आणि आणखीन थोडंसं फ्राय करून घेते, कारण तळूनच असे मस्त मऊ लुसलुशीत असे छान बटाटे हे होऊन जातात. आता बटाटे म्हणा किंवा आलू म्हणा, तुमच्या मनावर. तर पहा थोडा वेळ आपण का नाही म्हणजे एखाद मिनिट आपण याला झाकून ठेवूया आणि झाकून ठेवल्याच्या नंतर लगेच काढून टाकलं एका मिनिटाने, तर पहा आलू असे इझी कट होत आहेत. आणि नंतर याच्यामध्ये तुम्हाला आवडेल ते मसाला टाका, चाट मसाला वगैरे. मी याच्यामध्ये मॅगी मसाला ॲड केलेला आहे, थोडीशी हळद ॲड केलेली आहे आणि जर मुलं तिखट खात असतील तर एखादी मिरची पण टाकू शकता, हिरवी मिरची कट करून. जर नसतील खात तर स्किप करू शकता. माझे मुलं खात नाहीत त्यामुळे स्किप केलेली आहे मी. आणि पहा झटपट अशी recipe तयार आहे. याच्यावर मस्त अशी कोथिंबीर कट करून भुरभुरायची, भारी लागती. आणि पहा आलू पण मस्त असं छान फ्राय होऊन शिजलेला पण आहे. तर झाली recipe तयार. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.